एकी तलीन सात भाई वेटन कुकाई खाते ते। अन चार चार पिढीर काका न दादा एके घरे मा रेते ते।
क्या बात है।
चार चार पिढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। देखो, जर भिये वाया न टेळो, जम जातो तो तांडेरो मेळो। जर भिये वाया न टेळो, जम जातो तो तांडेरो मेळो। कोनी भेतो पेटे माई काळो, आसो समाज आपणो भोळो। कोनी भेतो पेटे माई काळो, आसो समाज आपणो भोळो। सखे दकेमा, सखे दकेमा एक दुसरेरे दन रात आते ते। अन चार चार पिढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। चार चार पिढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। बस बदल काय वेगो? मॅडम जे वेळे ऑफिसर माई बेटी वेरी ती जना एक खंत बारकी जे की तमार मुंडांग मांडतो ही नी। पण तम से बुद्धिवान, अत्यंत बुद्धिवान लोक छो, केताणी वात हमने कविता माईती केतो आवच की लोक का फायदो लिदे, कसे वास फायदो लिदे। तो देखो भियाओ, तू भडा घरे माही जना बेसे लागो, तू भडा घरे माही जना बेसे लागो, राज दिल्लीरो कोर तारो खोसे लागो। घाव कळजे प तो बी इजा सोसे लागो, घाव कळजे प तो बी इजा सोसे लागो। ये आंगेर जर वात पटी तो इमानदारीती टाळी वजाव, नाही तो मतच वजाव। घाव कळजे प तो बी इजा सोसे लागो, लोई आटान दलालेन पोसे लागो। बस मन काय केर तमने? जरा राग फुकारन अंगार बण जावा, जरा राग फुकारन अंगार बण जावा, सपनो सेवा भायारो कळजे प खण जावा, सपनो सेवा भायारो कळजे प खण जावा। ये चार वळीर बाद सरळ म्हणजे कविता लेरो तो वो कविता देखो। अब बदल काय वेगो? अब आवगी मोटार गाडी, अब आवगी मोटार गाडी, सिटी माही तू बांध लिदो माडी। ई खंत हम तांडे व्यक्त करते ते, पण आज हमने आनंदेर वात छ की ये से मोटार गाडी वाळ लोक मुंबई सारखे ठिकाणेर माई फक्त रविवार दाडे, दितवार दाडे छुट्टीरच बिचारे हो, तरी तम आज हमार मुणाग उपस्थित छो। केत केरोच भेदो। अब आवगी मोटार गाडी, सिटी माई तू बांध लिदो माडी, एसी गाडी मा फररोची दाडी, घर झोपडी मा रोवरीच याडी। ई कार्यक्रम ओरेच वास छ खास।
थिकळीरो फेटिया, थिकळीरो फेटिया, फाटको सो छाटिया, तोन वही पेन लाते ते। अन चार चार पीढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। चार चार पीढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। एके वाते वास आपणेन जागणू गरजेर छ, कुणस वात तमार ध्यानेमा आव जाय। दकाळन बंगला न गाडी, छोरी मांगे लागो मारवाडी। दकाळन बंगला न गाडी, छोरी मांगे लागो मारवाडी। जीव आंकी मा लामेली याडी, केरी भूकी रेन दाडो काडी। पिसा सारू वो, पिसा सारू वो, पेटेरो गोळा कोनी लोकुन देते ते। चार चार पीढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। चार चार पीढीर काका न दादा एके घरे मा रेते ते। तो येर वास काई करू लागी, परत दुसरी कवितारी चार वळी आप तमार मुणांग मेलू छू आणि डायरेक्ट माईक विनायक भेनोईर हातेर माई दूचू। देखो, काई करू लागी। वचारेरी घट्टी जरा जोरेती पीस, वचारेरी घट्टी जरा जोरेती पीस, लूट चालो तांडो तोन आरी कोनी रीस। वचारेरी घट्टी जना जोरेती पीस, लूट चालो तांडो तोन आरी कोनी रीस। माते माही तारे जना शिकवाडी लीस, जाणताणी छाणताणी समाजेन कीस। जाणताणी छाणताणी समाजेन कीस। अरे वाघ छी तू वागे नाही वाघ भडा रे। अरे का तू घेरी निंदे मा थोडा जाग भडा रे, का तू घेरी निंदे मा थोडा जाग भडा रे, का तू घेरी निंदे मा थोडा जाग भडा रे। जय गोर, जय सेवालाल।
वाह।